मी सेवेला जाते, सेवेला जाते, सेवा करून येते, सेवेला जाते, सेवा करून येते. हे रडू नको बाळा, हे रडू नको बाळा, माऊलीच्या सेवेला जाते, मी सेवेला जाते, सेवेला जाते, सेवा करून येते, सेवेला जाते, सेवा करून येते. सगळं आता आपल्याला वेळ आहे, आता एक प्रवचन ऐकायचं आपल्याला. यानंतर आपल्या पीठाच्या पीठ मेला निरीक्षक सौ मौलिक त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात असं मार्गदर्शन करायचं, आपल्याला प्रवचन ऐकायचं आहे. श्री.
परम श्रद्धेय परमवंदनीय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करते. तसेच आपल्या पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्याही चरणी कोटी कोटी वंदन करते. आजच्या या पारायणासाठी उपस्थित असलेले सर्वच माझे गुरुबंधू आणि गुरुभगिनी, आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक साहेब, जिल्हाध्यक्ष, सर्व जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, सर्वच गुरुबंधू आणि गुरुभगिनी, सर्वांना जय सियाराम. आवाज आला नाही मला. जय सियाराम, जय सियाराम. चालते, आपल्याला आत्ताच निरीक्षक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे थोडस वेळ लागणार आहे आपला हा गजर, आपला नमस्कार बदलण्यासाठी. आपल्याला 2-4 दिवस सहज जाते. खरोखर मी सर्वप्रथम आपल्या सर्व महिला भगिनींचं खूप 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 कौतुक करते, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं आज पारायण बसला. बघा, प्रत्येक सेवेमध्ये पारायण असो, निधी संकलन असो, धान्य माधुकरी असो, प्रसार प्रचार असो, प्रत्येक कार्यामध्ये महिला भगिनी पुढे असतात. त्याच्यामुळेच म्हणतात आपले गुरुमाऊली नेहमी बोलतात, माझ्या लेकी कुठंच कमी नाही. आणि खरंच आज तुम्ही दाखवून दिलं, कुठंच कमी नाही. अतिशय सुंदर सर्व महिला भगिनींचं या ठिकाणी पारायण झालेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला आपल्या ताईंचं प्रवचन ऐकायचं आहे, मला पण ऐकायचं आहे, त्यामुळे जास्तीचा वेळ घेणार नाही. फक्त एवढंच सांगेन की आपल्या निरीक्षक साहेबांनी जे तळमळीनं सांगितलं की येत्या 9 सप्टेंबरला आपल्या नांदेड जिल्ह्याचे यजमान आहे आपल्या पीठावरती, आणि आपले भगवंत आपल्या पीठावर येत आहेत. आपल्या जिल्ह्याचं यजमानपद आहे. आपल्या जिल्ह्याचं यजमानपद म्हणजे त्या दिवशीचा पूर्ण कार्यक्रम आपल्या नांदेड जिल्ह्याचा.
तर त्यामुळे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपले भगवंत जर आपल्या पीठावर येत असेल आणि या पारायणचं पुण्य जर खरोखर आपल्याला मिळवायचं असेल, कारण आजचा कार्यक्रम सगळं आपल्या ताई आणि सरांनी केलेला आहे, त्यांचं खूप खूप अभिनंदन करते मी. त्याच्यामुळे हे सगळं आजचं पुण्य 75% त्यांना जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर आपल्या पारायणचं पुण्य आपल्या पदरात घ्यायचं असेल तर आपण प्रत्येकाने समस्या मार्गदर्शन सोहळ्यामध्ये निरीक्षक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे फुल नाही फुलाची पाकळी आपण एक एक पावती करून आपल्या माऊलींच्या चरणावर आपला भाव अर्पण करावा. एवढं सर्वांना बोलते आणि थांबते. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करते. जय सियाराम.
एवढा कार्यक्रम करून सुद्धा तिथं पीठावर 25,000 रुपये त्यांनी दिले. श्री गुरुदेव धन्यवाद साहेब. त्यानंतर आमच्या जिल्हा सेवा अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की त्यांनी एक 2 मिनिटात मार्गदर्शन करायचं आणि आभार व्यक्त करून टाकायचं आणि ताईचं प्रवचन आहे.
रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य पावन चरणकमलांना वंदन करून, पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या चरणी वंदन करून आज मी शेवटच्या कार्यक्रमासाठी उभा आहे. आपला जास्त वेळ येणार नाही, कारण प्रवचनकार भूषण ताईचं आपल्याला प्रवचन ऐकायचं आहे. आज विशेष जे पारायणला या ठिकाणी बसले, या श्रावण महिन्यामध्ये पवित्र असा हिंदू धर्मियाचा पवित्र हा महिना आहे. ह्या महिन्यामध्ये आपण व्रतवैकल्य असतील, पूजापाठ असतील, पारायण असतील आपण करत असतो. आणि आपण पारायणला बसला, मला वाटते 70 ते 80 महिला भगिनी बसल्या. खेदाची बाब एवढीच आहे की याच्यामध्ये पुरुषांची संख्या नगण्य होती. पुरुष बांधव या ठिकाणी पारायणाला बसले नव्हते.